nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
नमस्कार. आपल्या सगळ्यांची अस्मिता, आपल्या सगळ्यांच्या मनात असलेलं दैवत प्रभू श्रीराम हे आपल्या हक्काच्या जागेवर विराजमान होण्यासाठी जात आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, राम मंदिराचं काम पूर्ण होते आहे आणि रामलल्ला तिथे विराजमान 22 तारखेला 12 वाजता होणार आहे आणि हा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण आहे आणि हा क्षण आपण सगळ्यांनी अविस्मरणीय केला पाहिजे, कारण 500 वर्षांचा इतिहास, रक्तरंजित इतिहास, संघर्षाचा इतिहास या सर्व गोष्टींना लाभलेला आहे. आपण पाहिलं असेल की कारसेवेमध्ये अनेकानेक लोक यासाठी शहीद झाले आणि या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर हे आज मंदिराचं निर्माण पूर्ण होते आहे आणि 22 तारखेला जेव्हा रामलला तिथे विराजमान होतील तो क्षण आपण सगळ्यांनी मोठ्या उत्साहानं साजरा करावा. आपापल्या परिसरातील सर्व मंदिरांची स्वच्छता करावी. सर्व मंदिरांमध्ये 12 वाजता रामलला विराजमान होताबरोबर महाआरती करावी आणि हा कार्यक्रम दिवाळीसारखा सगळ्यांनी साजरा करावा. आपापल्या घरासमोर दिवे लावून दीपोत्सव करावा, आतिषबाजी करावी आणि राम जसे वनवासातनं वापस आले होते अयोध्येला तेव्हा दिवाळीच होत असते, तसाच हा 500 वर्षांचा वनवास संपवून पुन्हा आता ते मंदिरात स्थापित होण्यास जात आहे. आपण सगळ्यांनी हा उत्सव मोठ्या हर्षोल्लासाने साजरा करावा आणि विशेष करून कोणाच्याही भावना दुखावणार नाही असे आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी. आपण सगळ्यांनी याच्यात सामील व्हावं. धन्यवाद. हा सण आपण, हा दिवस आपण एक दिवाळी म्हणून साजरी करणार आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खामगाव शहरात 10 विविध ठिकाणांहून एकाच वेळेस सामूहिक आतिषबाजीचा एक आम्ही उपक्रम राबवतो आहे. 9:30 वाजता रात्री 22 तारखेला हा उपक्रम होणार आहे. मी सर्व खामगाव शहरातील नागरिकांना विनंती करणार आहे की 9:30 वाजता रात्री आपापल्या घराच्या गच्चीवरून या खामगावच्या असं म्हणतात आतिषबाजी होणार आहे, त्याचा सगळ्यांनी आनंद घ्यावा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.